प्रेक्षकांनो, एक महत्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. आज आपण अशा एक गंभीर घडामोडीकडे पाहत आहोत, जिथे पाकिस्तानकडून भारताच्या सीमांवर थेट हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पाकिस्तानकडून जम्मू पासून ते थेट राजस्थानच्या जैसलमेरपर्यंत ड्रोन आणि क्षेपणास्त्राच्या साह्याने हल्ला करण्यात आलेला आहे. या भीषण हल्ल्यामुळे जम्मू काश्मीर, राजस्थान आणि पंजाबमधील अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. कुपवाड्यामधील सायरन वाजण्यानंतर अंधार केला गेलेला आहे. पण परंतु आपल्या भारतीय सेनेने हा हल्ला पूर्णपणे निष्फळ ठरवलेला आहे. जम्मू, सांबा, पठाणकोट येथे पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्राचा वापर करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आंतरराष्ट्रीय सीमेवर भीषण गोळीबार सुरू आहे. भारतीय सेनेने पाकिस्तानच्या या हल्ल्याला तोंड देताना S four hundred air defence सिस्टीमचा यशस्वी वापर केला आणि शत्रूंचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केले. स्थानिक नागरिकांनी या हल्ल्याचे व्हिडिओ देखील शूट केले आहेत, ज्यामध्ये आकाशात लाल रोषणांचा तिरकस हलताना दिसून येतात. हे दृश्य खरोखरच धडकी भरवणारं आहे. तसेच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. भारतीय सैन्याने पाकिस्तानचे अत्याधुनिक F sixteen लढाऊ विमान सरगोधा येथे पाडलेलं आहे. काल देखील पाकिस्तानचे जे एफ सेव्हन्टीन प्रकारचे दोन लढाऊ विमाने भारतीय सेनेने नष्ट केली होती. पाकिस्तानच्या या उकसवणाऱ्या कृतीनंतर भारतीय लढाऊ विमाने जम्मूपासून उड्डाणे घेऊन सज्ज झालेली आहेत. पंजाब, राजस्थान सारख्या सीमावर्ती भागांमध्ये देखील तणावाचं वातावरण आहे. जैसलमेर, फिरोजपूर आणि अमृतसरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. प्रेक्षकांनो, ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी सज्ज असलेली भारतीय सेना प्रत्येक क्षणी आपल्या सीमांचं रक्षण करत आहे. आपण सर्वांनी शांत राहून सरकार आणि सैन्यांवर पूर्णपणे विश्वास ठेवायला हवा. जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.